हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरातील सततच्या कटकटी, भांडणे यावरती आपल्याला काय उपाय करायचा आहे, काय सेवा करायची आहे, तर याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष हा वाढत असतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी कलह राहतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूंमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यावरती सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्हीही प्रकारे परिणाम होत असतो. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष वाढतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी कलह राहतो. आर्थिक समस्या घरात राहतात. तर वास्तुदोषामुळे घरात भांडणे, कुटुंबातील एक ना कोणी सदस्य आजारी राहणे. वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात. आपण असे जर आपल्या घरामध्ये कोणी जर आजारी राहत असेल किंवा आपल्या घरामध्ये सततच्या ह्या कटकटी, भांडणे जर राहत असतील तर आपण वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होऊ शकतात. आपल्या असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. त्यामुळे आपल्याला असे काही उपाय, काही सेवा ह्या नक्की केल्या पाहिजेत. वास्तुदोषाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर घराची वास्तू नीट ठेवण्यासाठी दररोज सकाळी आपल्याला घराच्या देव्हाऱ्यात धूप जाळायचा आहे. म्हणजे आपली ज्यावेळेस पूजा होईल त्यावेळेस, त्यानंतर घरामध्ये आपल्याला धूप जाळायचा आहे. थोड्या पाण्यात हळद मिसळून हे जे पाणी आहे तर घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला शिंपडायचे आहे. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी आपल्याला प्रवाहित करायचे आहे. म्हणजे थोडे थोडे पाणी असे दोनही साईडकडून आपल्याला त्याचा प्रवाह करायचा आहे. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. सकारात्मक ऊर्जेचा स्रोत होत असतो. म्हणून आपण हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर हे नक्की केले पाहिजे. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतो. तर घर नेहमी स्वच्छ आपण हे ठेवले पाहिजे, जेणेकरून ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी माता कधीच राहत नाही. म्हणून आपल्याला आपले घर हे नियमितपणे स्वच्छ ठेवले पाहिजे.
त्यानंतर घरामध्ये वारंवार भांडणे जर आपले होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यामध्ये आपल्याला कापूर जाळून संपूर्ण घरामध्ये तो फिरवायचा आहे. त्याचा जो धूर आहे तर तो आपल्याला पूर्ण घरामध्ये द्यायचा आहे. जसे आपलं आपण देवाची आरती करतो आणि आरती संपूर्ण झाल्याच्या नंतरून आपण पूर्ण घरामध्ये ती आरती देतो, त्याप्रमाणे आपल्याला पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घरामध्ये आपल्याला ती आरती द्यायची आहे. तर कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे हे नष्ट होतात आणि घरात आपल्या अगदी शांती, सुख शांती नांदत असते. पती पत्नीमध्ये जर भांडण होत असतील तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवायचा आहे, एक वडी कापराची ठेवायची आहे आणि सकाळी उठून ती आपल्याला जाळून टाकायची आहे. जर तिची काही राख वगैरे जर समजा राहिली तर ती आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. घरातील कलह दूर करण्यासाठी घरमालकाने नेहमी पिंपळाच्या झाडाची सेवा केली पाहिजे. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्यांची सतत काळजी घेतली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यांवर देवतांची कृपा राहते. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते आपल्याला दिसायला तर खूप छोट्या दिसतात, परंतु या छोट्या सेवाने, या छोट्या उपायांनी अगदी आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, नकारात्मकता दूर चालल्या जाते आणि सकारात्मकतेचा स्रोत होतो. त्यानंतर अजून एक सेवा मी तुम्हाला सांगू इच्छिते की ही सेवा अगदी उत्तम सेवा आहे. आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला दोन अगरबत्ती देवापुढे लावायच्या आहेत आणि नंतरून आपण त्या ग्लासावरती, पाण्याच्या ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि ती अगरबत्ती जोपर्यंत पूर्ण जळत नाहीयेत, त्या जळून पूर्णपणे संपत नाहीयेत तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. आणि ते झाल्याच्या नंतरून पूर्णपणे अगरबत्ती जळून गेल्याच्या नंतरून ते जे पाणी आहे तर हे पाणी आपल्या पिण्याच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी सर्वांच्या पिण्यामध्ये येईल याची दक्षता घ्यायची आहे. याने रोगराई दूर होते आणि आपला विश्वास हा पक्का असावा, आपली मनवांछित जी इच्छा आहे तर ती नक्की पूर्ण होते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.